नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला एक फार मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्याला काही करून सगळ्यांना सत्य सांगायचं असतं की तिचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे. काव्या खूप प्रयत्न करत असते की ते सगळ्यांना सांगेल. तिने नंदिनीताईलाही सांगायचा प्रयत्न केला, पण तो सक्सेसफुल झाला नाही. आता मिथुन काका सगळ्यांना जोरात हाक मारत असतात. काव्या, जीवा, नंदिनी, पार्थ लवकर या, इकडे या, बघा काय झाले इकडे. सगळे खूप घाबरत येतात. मिथुन काकांजवळ आत आत जातात आणि पाहतात तर काय, तर मिथुन काकांनी चांगलंच डेकोरेशन केलं असतं आणि ते म्हणतात की मी आल्यापासून बघतोय काव्या आणि जीवा खुश दिसत नाहीयेत, म्हणून मी हे डेकोरेशन केलं आहे. आता आपण इथे बसून मस्तपैकी गप्पा मारणार आहोत आणि कॅरम खेळणार आहोत. त्यांनी कॅरमही आणलेला असतो आणि 4 खुर्च्याही आणलेल्या असतात. यावर जीवा म्हणतो मला नाही खेळायचं. काव्या म्हणते मला पण इंटरेस्ट नाही आहे. तर नंदिनी म्हणते काव्या काय अशी करतेस, काय चाललंय तुमचं, खेळूयात ना आपण. आणि मिथुन काकाही फोर्स करतात की आपण खेळूत. यावर काव्या म्हणते खेळायचंच आहे ना, तर आपण दुसरा गेम खेळू, मी सांगते तुम्हाला, या इकडे बसा. सगळे येतात आणि बसतात. काव्या सांगू लागते आपण ना ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळूया. सगळे हो म्हणतात आणि काव्या आता बॉटल टेबलवर फिरवू लागते. पहिली बॉटल पार्थकडे जाते आणि पार्थला नंदिनी विचारते काय घेणार पार्थ तुम्ही, ट्रूथ की डेअर? यावर पार्थ बोलतात अरे देशमुखांचं रक्त आहे, डेअरच घेणार. आणि नंदिनी त्यांना डेअर देते की पार्थ तुम्ही काव्याशी पंजा लढवून दाखवा. काव्या नकार देते, पण तरीही ती खेळतात कारण तिला सगळ्यांना सत्य सांगायचं असतं काहीही करून. तर ती ही गेम खेळू लागते आणि यामध्ये काव्याच जिंकते. आता बॉटल परत फिरवली जाते. ती बॉटल नंदिनीवर येऊन थांबते. तिला पार्थ बोलतात तुम्ही काय घेणार नंदिनी, ट्रूथ की डेअर? यावर नंदिनी म्हणते मीही डेअरच घेईन. तेवढ्यात पार्थ म्हणतात अरे जीवा सांग ना काय डेअर देतोयस तुझ्या बायकोला? यावर जीवा म्हणतो तुझ्या आवडीने काहीही कर नंदिनी. तर नंदिनी एक छान कविता करते जीवासाठी. कविता ऐकून पार्थला आनंद होतो, पण काव्या जळत असते. ती म्हणते चांगला रंग चढलाय की प्रेमाचा, हो ना ताई? आता हा डाव इथेच संपतो आणि परत बॉटल फिरवली जाते. आता ती जीवा आणि पार्थवर येऊन थांबते. तर काव्या त्यांना डेअर देते, तुम्ही दोघेही पोजिंग करून दाखवा. पोजिंग म्हणजे शर्ट काढून वेगवेगळे पोजेस दिले जातात. यावर जीवा खूप घाबरतो व नकार देतो, कारण जीवाच्या छातीवर काव्याचा टॅटू असतो. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, जीवा काढेल शर्ट आणि काव्याचा टॅटू दिसेल सगळ्यांना? काव्याचा हा प्लॅन सक्सेसफुल होईल का, ते आपण उद्याच्या भागात पाहूयात. आणि यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.